पंजाबवाल्यांना कोलणार होतो, पंजाबवाल्यांनी यांना कोललं.
ये देखो गाइस, हमारा नदी नाला हो उधर ते बाजू.
मुंबई. तर नमस्कार मंडळी, रॉयल रॅम्बो व्लॉग्समध्ये आपलं परत एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. अहो पर्या लाजी लाजी पळी राही ना आज, का बरं काय माहिती.
हळद ना कपडा घेऊन
हळद ना कपडा आज तिन्ही वाले हळदच अशा काय नाही स आई कायम नाच राहते नावाला कटे बी हळद ना कपडा घाली तो. तर चला आज ना अजूनही ऑर्डरच आपणला नाशिक तुम्ही दखू शकता आपला पुऱ्या रेडी होई बसेल साठी. आठवतो कांदा एकी रे ना इकडं व्यापारी बसेल स व्यवहार काही अजून चालू नाही, लिलाव अजून सुरू व्हायला नाही. आपला पॅडवाला त्याला वाचता येत नाही काही नाही.
नाही भाऊ, मला वाचता येत नाही.
अं, डुमडावाला म्हणजे टिमकीवाला, टुमकीवाला, डुमडावाला. हा नवरदेव
आला मांडवाच्या खाली.
आई आई महिनाने शेवटनी तारीखला येणी टाळीस,
आला बायकोच्या खाली, आला बायकोच्या खाली.
आई महिनाने शेवटनी तारीखला ये येणी टाळीस. तो तिकडे एक नवरदेवस त्यांना काय अजून लग्न नाही लवकर.
इकडं नका रे.
आणि आपली बाकीनी पलटण डांगे डांगे लागणी पुढं ते देखा पूर्ण डांगे डांगे लागेल स.
अहो काय काळा कपडा काळे पॅन्ट.
आणि अहो आपला पळाना खतरनाक मुंबईना पूल,
टाकू रे दादा.
मुंबईना पूल आऊ.
अय बंद कर.
तर चला आज नी व्लॉग मग शेवटपर्यंत रा. व्लॉग आवडणार तर लाईक करा, कमेंट करा, नवीन वर्षात सबस्क्राईब ध्यान करी करी घ्या. आम्ही कनी गाडीने वाट केली चार वाजापासून उठीत, आता ना वाजे घ्यात साडेपाच, अजून गाडीना काही तपास नाही. तर चला
आपला पुऱ्या इकडेच
साडेपाच म्हणजे किती वाजणार रे?
काय कपडा मग पूर्ण ऊन मत आमचे ना पुरा.
सहा वाजे घ्यात, सहा वाजे घ्यात डायरेक्ट.
कपडा.
अय दोन शब्द बोल रे तिकडं.
कोण दोन दोन शब्द
कुठं ना बाबा.
आपला पुऱ्या
पोरे.
आपरा का बापरा आपडा पोड्या
पुऱ्या म्हणते
आपरा.
आपली टपरीच आहे पुऱ्यानी.
आपडाच नाव.
आमचा कांदा इकी रेटो.
अय लोक्या त्याला तिथे नाही टपरी.
आता व्यवहार करा आमला येला असं
पावडा का
व्यापारी
व्यापारी.
याला असं.
आता व्यवहार करणार पडे. एवढा शंभर दोनशे रुपये भेटी घ्या तर दारूला का कामात पडे आपला.
संपावते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. एकलव्य.
करा कष्ट वा नष्ट.
एकलव्य.
कपडा
काय होणार?
कपडा पाठी घ्या म्हणे.
बुडाया करा नाही ना.
पाठीला देव का तू मागाय
या कामच समजत या मला.
बरा चांगला महिला तो.
हा इधर चालेल तिकडे ठेव ती.
अय्यो,
अरे अभी नाट अय पुऱ्या अय पुऱ्या सामने.
आपला ऑर्गननी रॅकवर पाय म्हणा.
आर्गॉनने रॅकवर पाय बरं पाण्यात का.
तो गाइस तुम देख सकते हो सनराइज, ये देखो हमारे पाड़े से ऐसा दिखता है.
लागाय ना त्याला एक लागाय ना तर एकच दे त्याला बघ.
जल्दी जल्दी देख लो,
कधी कुठे बी फेकी देतोस, चांगला पाना बी खराब करतात तस आणि नंतर मग
ये पाड़ा का सनराइज.
चांगला पाना म्हणजे कमी जास्त रिंगाच आहे.
नऊ
कोणता लाईल काय माहिती हो.
झिरो पाच अष्टविनायक
आपलीच गाडीची ती.
आहे आडे झाड जाऊ जाकील रास आडे आडेच्या मागे कुठं आहे ना.
आटे आटे
नाही आटे आटे बस.
त्र्याहत्तर. हा बरोबर टाकतो. हा एक मिनिट, तो आंघोळ करतोय आले का नाही बघणार आहे तो.
मंगरूळ म्हसरूळ. तर चला म्हसरूळ मध्ये पोचलेलो आहोत नाशिक.
वायाचाच आहे रे, टाकले ना तू. हा जाऊ दे मग, सोड विषय.
काही नाही, मी तर डायरेक्ट काय सांगेल मंगरूळ मग पोची घ्यात मग म्हसरूळ तिथे नाही जास्त आहे बाई घ्या का तिथं वय टेन्शन टेन्शन.
हा
तर चला थोड्या वेळात मांडव टाकू. मांडव येल नाही, काही नाही काही नाही काही नाही. तर मग मांडव जर वना तर मांडव टाकू आणि पुढला कार्यक्रम पुढं पाहू. तर आपली ब्लॉग मग शेवटपर्यंत राप राहू. ते आपला पुऱ्या पूर्ण एकदम टिमक्या आवळाने कटकून मुताडाने पूर्ण लांब लांब निघ जायला सर.
अरे वाटून घे जा. मी घ्या तर मला आंगळी पडते त्या घाबरत.
एवढा एवढा भज्या, एवढ्या प्लेटा भज्या, एवढा कप चहा. फक्त आम्ही दोन्हीच न एवढा नाश्ता वाकाड दे द्या. एकच जागेवर बशी सर.
ते उतारवर.
ती बी उतारवर. काय कलर बंद काय रे भाऊ, काळा जरा ओरिजिनल कलर सर काळा दिसईच तशा. तर नाश्ता वही घ्या, अवसल लगन घर. हा एकदम थोडा नाश्ता बाकी राही ना, बराच खावाय घ्या. एवढा एवढा एवढाच बाकी राही ना फक्त. आता तेवढा वाकाडी देऊ, तुम्ही बी नाश्ता करी घ्या तुम्ही घर.
हा इकडं काय सर
आमने सचा भाऊ ना आऊ चाना कप तो आता संपाडणार सर, तो आता संपाडणार.
आयचं क्रियाला येईल तर मला काय माहिती.
आम्ही नाश्ता करी रे. तर चला फायनली आता देव वा नाचून देऊ, वाजून देऊ. देवळ नाचवण्याची तयारी झालेली आहे. आणि पहा काय पाहणं ते.
हाय गाईज, आमच्या विश्वास भाऊला सरप्राईज लाईक करा. बस आता आम्ही गावात फिरायला आलोय शालीमार मध्ये. काय त्यांची शॉपिंग असेल ते करून देऊ आणि ऑर्डरला संध्याकाळी. धन्यवाद.
आणि परवा ते साधून जाऊ परवा दुकान जाईल तिथे शे चांगले, पण मग काही काही टाइम काय तिला काय मी काही बोलत नाही, वाईट काहीच बोललो नाही.
मग मी तर सांगतो भाऊ, शेवभाजीच खावा बा.
सगळे उपाधी आता.
काय सांगाल, तंदूर रोटी ना? खरे तंदूर रोटी लेके आ.
हा तंदूर रोटीचा पाय
अरे घे खाऊन पिऊन जाऊ तिकडे.
हात सापडावा आऊ खाई राहिले.
मग तामच आहेत का?
त्यात ना बारा वाजता आवडा जोरात घ्या.
हा.
रात नाही म्हणा तात्यान मी दिवसा बाजार काही कळून जायला.
अमोल महाले. हा बोल ना दादा. इथं हे लग्न घर आहे ना, फोन कट कर, मी लगेच टाकतो तुला. हा
तर चला, फायनली आपले जेवण वगैरे झालेले आहेत. आणि हे पहा, हे खादाड मंडळी, पोटच भरत नाही या नावाला. किती बी खा, पोट भरत नाही. बकासूर आणि तबी सुधरत नाही, आपली पण सुधरत नाही. नाही तुम्ही पाहू शकता आपल्याला या फ्री मजारल्या टोप्या भेटण्यात आज एकदम
आम्ही एक सत मला नाही देतात ना भाऊ, तुम्ही दिली का तुम्ही?
फ्रीने टोप्या भेटी घ्यात बरा होईना, कारण की ऊनना प्रमाण खूप जास्त वाढी गया आजकाल.
शंभर रुपये
आज तर बेकार ऊन होता.
नाही, जनरेटर सर्वात आपण ऑपरेट सर्वात पहिले आपण टाकतो ना बँडवर.
नेमकी टोपी घेऊ ना प्लॅन होता आणि टोपी फुकटणी भेटी गई, कॅन्सल, टोपी कॅन्सल.
बोला ना दादा. हॅलो.
तर मग पा आपले ड्रायव्हर साहेब न्यू,
हा नाही नाही, गाडीचा आवाज दुसरीकडे येतोय. हे बा, मी तुम्हाला आता लोकेशन टाकलं बा, ती दुसरीकडे गाडी चालू आहे, आपली गाडी बंद आहे.
आपले कीबोर्डिस्ट मास्तर, तुम्ही तर ओळखतच, मै मला तर तुम्ही ओळखतच हाव, याला तर तुम्ही ओळखतच.
आलं का लोकेशन? लाईव्ह टाकलं का करंट टाकू? लाईव्ह टाकला ना, बघा ना.
आम्ही तिन्ही बी भात खाया जशा काय हाव खाई राही ना आता भात खाया असत आम्ही, आम्हाला वाचता येत नाही काही नाही.
तो तो लोग पूरा भाषण कर रहे टाटा पूरी.
कोण हाय पोऱ्या?
नमस्कार भाऊ बहिण.
मावशी समोर आम्ही. हा हा
हा
शूटिंग काढणं चालणार पुरी भारी मजा असं
हा काय माहिती.
चाल रे. नाव काय चॅनलचं?
Royal Rambo,
Black.
Royal Rambo vlog.
welcome to my channel.
शेकडी शेकडी भाऊ.
तर मग चला जेवण बिवणं करी पोऱ्यानाच रे ना आपला वय घ्या जेवण बिवण सगळा वय घ्या. आता थोडी टाइम लाग फक्त दहा बारा गाणं वाजान सत म्हणजे दहा वाजे जाते दहा पर्यंत. किती वाजणार रे?
कोणी एक
एक चौदा.
म्हणजे दहा बिन होता नाही, चार पाचच गाणं वाजू गाडी बंद कर देऊ.
मला गाणं म्हण उठ र उठ र.
हा अहो पोऱ्याना फक्त थोडासा दोन तीन घास असणार आहे ना तो उरकाईत घे.
उठे जाय रे.
चालेल चला मी तो कमी असला चॅनल गवशी दे.
अय.
म्हणा. तर फायनली आपला वाला वाजा जाईल नाशिक मझारला. आपण निघणार आता घर. आज ना व्लॉग जाईल स संपी. व्लॉग आवडणार होते लाईक करा, कमेंट करा, नवीन होशा तर सबस्क्राईब ध्यान करी करी घ्या. पोऱ्या रैनात चारप्या उतारी तुम्ही दखाय मग आपली बँडनी गाडी या मुंग्या इग्नोर मारा आणि आपला व्लॉग सबस्क्राईब करी आणि कमेंट लाईक वगैरे करी सनच झोपा. टाटा बाय बाय, भेटा सकाळी vlog.
I love you, I love you too, I love you.